धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी त्यांचे अकाउंटंट निलेश अग्रवाल विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दिली आहे. बनावट सह्या व नोंदी करून 51,50,000ची रक्कम निलेश अग्रवालने परस्पर खात्यातून काढून घेत गैरव्यवहार केल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. आमदार अनुप अग्रवाल यांचे वडील ओमप्रकाश रणमल अग्रवाल यांच्या तक्रारीनुसार नरेश कुमार अँड कंपनी आणि गणेश एंटरप्राइजेस या भागीदारीमध्ये असलेल्या फर्म आहे. त्यांचे गरुडबाग येथील धुळे विकास सहकारी बँकेत करंट खाते. अग्रवाल कुटुंबियांनी निलेश कचरूलाल अग्रवाल याच्याकडे अकाउंटंट म्हणून जबाबदारी सोपवली होती. त्याचा गैरफायदा घेत निलेश अग्रवाल यांनी बँक खात्याच्या चेकबुकचा दुरुपयोग केला. शिवाय त्यावर बनावट सह्या करून सुमारे 51,50,000 रुपये परस्पर काढून घेतले. यापूर्वी निलेश अग्रवाल विरोधात चिरायू ट्रेडिंग कंपनीला 61 लाख तर टॉपलाईन्स फूडला 54,50,000 रुपयाचा गंडा घातल्याची तक्रार आहे. त्यानंतर आता नरेश कुमार अँड कंपनी व गणेश एंटरप्राइजेसला 51,50,000ची फसवणूक केल्याचा आरोप आहे. तिघा घटनांनी व्याप्ती पाहता निलेश अग्रवाल याने 1 कोटी 67 लाखाची फसवणूक केल्याचे समोर आलंय.